मटकीला छान मोड आलेले, ताजी आणि फ्रेश मटकी इथे घ्यायची आपण. हिरव्या मिरचीचं वाटण घालून इथे हिरवी मटकी बनवणार आहोत. त्याला लागणारं साहित्य पण बघू. इथे अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, 5-6 आल्याचे तुकडे घेतलेले, अर्धी लसणाची कुडी घेतलेली, 7 हिरव्या मिरच्या अशा अर्ध्या कट करून घेतलेले. तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल तुम्ही तिखटनुसार घ्या. इथे 1 चमचा जिरे घेतलेले आणि इथे कोथिंबीर घेतलेली. असं आपलं हे सर्व साहित्य हे मिक्सरला फिरून घेणार आहोत. ते आपलं वाटण मिक्सरला आपण वाटून घेतलेलं आहे. इथे आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आता मी 2 चमचे तेल ॲड करून घेणार आहे. इथे आपण 1 चमचा मोहरी टाकून घेतलेली, त्यानंतर इथे 1 चमचा जिरे टाकून घेतलेले. इथे लगेच कांदा टाकून घेत आहोत. कांदा इथे आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे. इथे कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. इथे कढीपत्ता पण छान फ्राय झालेला आहे. आपण टोमॅटो टाकून घेत आहोत. टोमॅटो पण आपल्याला इथे छान फ्राय करून घ्यायचे. इथे आपण टोमॅटो छान आपला शिजला गेलेला आहे. मटकी म्हणली की त्याला कांदा टोमॅटो घातल्याशिवाय मटकी होतच नाही. तुम्ही नुसतं इथं तेलामध्ये जिरे मोहरी टाकून जे वाटण आपण केलेलं होतं आत्ता इथे ते वाटण पण टाकलं तरी चालेल. कांदा आणि टोमॅटो हे स्किप केलं तरी चालेल, पण मला इथे कांदा टोमॅटो आवडतो मटकीमध्ये, म्हणून मी इथे टाकून घेतलेलं. आता आपण जे वाटण केलेलं होतं ते वाटण इथे मी टाकून घेते. हे वाटण आपल्याला ह्याच्यामध्ये आता मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण आता कुठलेच कोरडे मसाले इथे टाकणार नाहीये, कारण आपण हिरव्या मिरचीची मटकी करणार आहोत. आता आपला मसाला इथे छान आपल्याला इथे मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. 1-2 मिनटं आपण हा मसाला आपला इथे छान फ्राय करून घेणार आहोत. तर त्याच्यामध्ये आपण चवीनुसार इथे मीठ टाकून घ्यायचं आहे, हळद टाकून घ्यायची आहे आणि हे 2 मिनटं आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. इथे मसाला आपला आता इथे छान मस्त फ्राय झालेला आहे. मसाला इथे तेल सोडायला सुरुवात झालेली आहे, कढईला पण लागतोय, म्हणजे आपला मसाला इथे छान असा फ्राय झालेला आहे. आपण नेहमी लाल मटकी खातो, लाल मिरचीची मटकी. या वेळेला तुम्ही अशी हिरव्या मिरचीची मटकी बनवून बघा, खूप टेस्टी लागते. याच्यामध्ये मी आता थोडं छोटा चमचा अर्धा भरून धणेपूड टाकून घेतलेली आहे, ती आपण इथे छान मिक्स करून घेऊया.
आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण वाटण करून घेतलेलं होतं त्यातच मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. ते इथे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. आपल्या फोडणीचा जो वास आहे तो सगळ्या घरभर असा मस्त दरवळत आहे. तुम्ही अशी मटकी बनवून बघा, खूप टेस्टी लागते. आवडली तर लाईक करा. आता आपले पाणी टाकल्यानंतर हे छान मस्त एक जीव झालेलं आहे. ह्याच्यामध्ये वाटत पण नाही आपण कांदा आणि टोमॅटो टाकून घेतलेला आहे. आणि आपलं ते हिरवी मिरची, लसूण, आलं, हे ओलं खोबरं, ह्याचं वाटण मस्त जबरदस्त दिसत आहे. आता आपण ही जी मटकी धुवून घेतलेली होती ती ह्याच्यात टाकून घेऊ आणि हे छान मस्त ह्या वाटणामध्ये फ्राय करू, असं मिक्स करून घेऊ. थोडं 1-2 मिनटं हे फ्राय करून घेऊया. मटकी या वाटणामध्ये छान मस्त फ्राय झालेली आहे. ही खाताने आपल्या प्रत्येक मटकीला हा छान मसाल्याचा स्वाद उतरतो. आता आपण ह्याच्यात मटकी शिजायला इतकं आपण ह्यात पाणी घालायचं. मी इथे 1 ग्लास पाणी ओतून घेतलेलं आहे आणि मसाल्याच्या भांड्यामध्ये अजून अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं. मिक्सरचं जे भांडं होतं त्याला मसाला लागलेला होता, त्याच्यात मी अजून अर्धा ग्लास पाणी टाकलं. इथे आपण 1.5 ग्लास पाणी यूज केलेलं आहे. आता ते छान आपल्याला मस्त शिजून देणार आहोत. इथे आपली मटकीची भाजी छान शिजत आहे. आपल्याला एक अजून 10 मिनटं लागेल. 10 मिनिटांनी आपली भाजी इथे तयार होणार आहे. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. मी मधनं मधनं चेक करत होते. इथे अशी मटकी मस्त हिरव्या मिरचीची तयार झालेली. तुम्ही अशी मटकी बनवून बघा, खूप टेस्टी लागते. आवडलीच तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी बघितली त्यासाठी तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. खूप टेस्टी लागते, तुम्ही अशी बनवून बघा.